नमस्कार वेलकम टू आपली यात्रा हा जो चॅनल आहे आज थोडंसं ह्याच्याबद्दल बोलूया काय आहे आपली यात्रा बरं आपली यात्रामध्ये आपण वेगळे पर्यटन ठिकाण बघणारच आहोत आणि तिकडचं ऐतिहासिक तिकडचं सांस्कृतिक जे काही हिस्ट्री आहे ते तर आपण बघणारच आहोत स्पिरिच्युअल कनेक्शन तिकडचं ह्यांना जे फील होतं ते मी माझ्या दृष्टिकोनातून मी सांगायचा प्रयत्न करणार आहे त्या व्यतिरिक्त ही जी आपली यात्रा, यात्रा आहे आपली यात्रा आहे ज्या आपण माणूस म्हणून जन्म मोक्ष प्राप्त करेपर्यंतची जर्नी इट्स एस आपली यात्रा हे याचा बेस रूट आहे आपली यात्रा चॅनलचं तर मी माझ्या अनुभवातून लोकांच्या अनुभवातून कसं देवाला एक्सपिरियन्स करतो कसं आपण मोक्ष प्राप्त करू शकतो त्या बाबतीत थोडंसं आपण बोलणार आहोत या चॅनलवरती तर मलास मला असं वाटतं आहे तुम्ही सगळे मला ह्याच्यात मदत करताल माझा साथ देताल आपली यात्रामध्ये दे। प्लीज सबस्क्राईब करा नमस्कार